मामाच्या लग्नाला चाललो.
नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेवटी आज तो दिवस निघालाच, आज लग्नाचा दिवस आणि आम्ही सर्वजण छान प्रकारे तयारी वगैरे करून जात आहोत लग्नाला.
मामाच्या लग्नाला चाललो.
चला तर जिथं जाणोसा होता तिथून गणेश निघाला, सर्व देवांचे वगैरे दर्शन घेतलं आणि आम्ही आता रस्त्याने लागलेलो आहोत. तर रस्त्याने फाट्यावर थोडा वेळ थांबलोत, कारण की गणेशसाठी टिकली घ्यायची होती, कारण गरमास तर खूपच होत आहे, खूपच घाम येतो आहे, त्यामुळे टिकल्या खूपच पडतात, म्हणून आम्ही गणेशसाठी दोन तीन टिकल्या घेतल्यात. त्यानंतर आम्ही थांबलो होतो देवदर्शनासाठी, सोबतच नदीचं वगैरे दर्शन करायचं होतं तिथं. तर असे दोन तीन ठिकाणी आम्ही रस्त्याने थांबलो, नदीचं वगैरे सर्व ठिकाणी दर्शन घेऊन झालं आणि फायनली आम्ही आता नवरीच्या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. नवरदेवाचा मुक्काम हा पारावरती असतो, म्हणजे हनुमानजीच्या मंदिरावर. तर तिथं आम्ही आता सर्वजण पोहोचलेले आहोत. तिथं आम्ही सर्व बसले. तोच इकडे नवरीचे उभास होत आहेत, म्हणजे श्रीमंती. एका साईडला पारावर नवरदेवासाठी शेवड्यांचा ताट वगैरे हे देण्यात आलं आणि इकडे दुसरीकडे मंडपामध्ये नवरीची श्रीमंतीच म्हणजे सोबास वगैरे हा कार्यक्रम करण्यात आला. त्यामध्ये नवरीला जे लग्नाचे कपडे वगैरे दागिने वगैरे असतात ते देण्यात येत असतात. चला तर आता हे कार्यक्रम झाले तर नवरी गेली चेंज करायला आणि नवरदेवसुद्धा आता चेंज करत आहेत. तर दोघंजण कपडे वगैरे चेंज करतात आणि जे लग्नाचा गेटअप असतो त्यांचा त्याच्यामध्ये ते रेडी होत असतात. सोबतच जे वराडी मंडळी असतात ते फेटे वगैरे घालत असतात. तर आमच्याकडे सुद्धा आमचे जेवढे मंडळी होती ते सर्व पाहुणे मंडळींनी फेटे वगैरे बांधले. सोबत मी देखील फेटा बांधला. तर माझ्या साडीला मॅच असाच मला फेटा मिळाला होता, तर माझा छान असा फेटा मी बांधून घेतला. सर्व जे पण पाहुणे आलेले होते, जसे की नवरदेवाकडचे आणि नवरीकडचे, तर दोघांनी फेटे बांधलेले होते. सर्वांचे फेटे वगैरे बांधून झाले आणि आता नवरदेवसुद्धा रेडी झालेला आहे. तर आम्ही आता सर्वजण पारावरून निघत आहोत. तर म्हणजे वरात घेऊन आता आम्ही मंडपाकडे निघणार आहोत. भयंकर असं ऊन होतं. कडाकडाच्या उन्हाळ्यामध्ये आम्ही सर्वजण नवरदेवासोबत निघालेलो आहोत, पण नाचायची कोणाचीच तयारी नव्हती. बँड सांगितलेला होता, पण तो फक्त समोर समोर चालत होता. शेवटी मी सुरुवात केली. सर्वांना फोर्स करू करू उन्हामध्ये आम्ही शेवटी डान्स चालू केला आणि काय कोणच थांबायला तयार होत नव्हतं, तर चालत चालतच आम्ही सर्वजण डान्स करत होतो. मी डान्सला सुरुवात केल्यानंतर ताई, वहिन्या वगैरे ह्यासुद्धा माझ्यासोबत होत्या, त्यांनीसुद्धा मला सपोर्ट केला आणि सर्व सर्व आम्ही डान्स करायला लागलो. त्यानंतर कुठं म्हणजे मुलं होते ते सुद्धा डान्स करायला लागले आणि शेवटी आता कुठं वाटायला लागलं की नाही, नवरदेवाची वरात चाललेली आहे. तर थोड्या वेळातच आम्ही मंडपापर्यंत पोहोचलो. मंडपापर्यंत पोहोचल्यानंतर सर्वात पहिला कार्यक्रम म्हणजे ज्या नवरीच्या आई वगैरे असतात त्या नवरदेवाची ओवाळणी वगैरे करतात, औक्षण करतात. तो कार्यक्रम करण्यात आला. आणि आता नवरदेवाला श्रीमंतीसाठी, कारण नवरदेवाची देखील श्रीमंती केली जाते, त्यासाठी मंडपात बसवण्यात आलं. तिथे नवरदेवाचं औक्षण वगैरे करण्यात आलं. सोबतच पाच ज्या सुवासिनी असतात तर नवरीकडच्या त्या त्याला औक्षण वगैरे करतात. तर नवरदेवाचं औक्षण वगैरे करून झालं आणि आता आम्ही सर्व पाहुणे मंडळी इथं मंडपामध्ये बसलेलो आहोत आणि वाट बघत आहोत नवरदेव नवरीची. तर आता नवरदेव गेला नवरीला घ्यायला आणि दोघंजणं वापस गेटवरून सोबतच आलेले आहेत. सोबतच खूप छान असं त्यांनी जे डेकोरेशन केलेलं होतं आणि जे नवरदेव नवरीची एंट्री आहे ते सुद्धा खूप छान प्रकारे करण्यात आली. तर चला आता दोघांची एंट्री झालेली आहे आणि दोघं आता स्टेजवर उभे राहिले. त्यानंतर अंतरपाट वगैरे धरण्यात आला आणि शेवटी आता लग्नाचे जे मंगलाष्टक वगैरे असतात त्याला सुरुवात झाली.
सावधान लक्ष्मीनारायण चित्तलुक सावधान.
थोड्या वेळातच लग्न लागलं. आपण एवढे दिवस लग्नाची वाट बघत असतो ना, अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये लग्नाचा जो कार्यक्रम आहे तो संपन्न होत असतो. तर चला आता लग्न वगैरे झालं आणि आता करूयात पेटपूजा. सर्वजण म्हणजे सर्व जे पाहुणे मंडळी होते ते सर्व सर्व आम्ही आता जेवण करायला बसलेले आहोत. एका साईडला पुरुष मंडळी आणि एका साईडला महिला असं त्यांनी दोघांचं अरेंजमेंट करून दिलं. आता जेवण वगैरेची पंगत आमची झाली आणि त्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत नवरीचं अंधण आणि रुखवंत बघायला. तर खूप छान छान असं रुखवंत आलेलं होतं. तर त्यामध्ये काही लोकरपासून बनवलेल्या वस्तू होत्या, सोबतच डोली वगैरे आणि काही अशा ज्या आर्टिफिशियल वस्तूसुद्धा त्यांनी बनवून घेतलेल्या होत्या. तर सर्व काही तिथं ठेवलेलं होतं. सर्व रुखवंत असं मांडलेलं होतं. ते सर्व रुखवंत जो जो येत होता तो बघत होतो, फोटो क्लिक करत होते. तर खूप छान असं रुखवंत होतं. सोबतच अंधण वगैरे सुद्धा खूप छान होतं. ज्या पण आपल्याला गोष्टी हव्या असतात त्या सर्व गोष्टी त्यांनी घेतलेल्या होत्या. मोठ्या मोठ्या गोष्टी तर होत्याच, म्हणजे जसे सोफा, फ्रीज, कूलर, सोबतच वॉशिंग मशीन आणि टी व्ही युनिट वगैरे असं सर्व ज्या मोठ्या गोष्टी होत्या त्या तर होत्याच, पण सोबत छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा खूप त्यांना आलेल्या आहेत. तर असं सर्व त्यांचं इथं रुखवंत आणि चंदन वगैरे आहे ते सर्व आम्ही आता बघितलं. आणि आता थोड्या वेळातच आम्हाला घरी जायचं आहे, कारण घरी जाऊन आम्हाला नवरीची तयारीसुद्धा करायची होती, म्हणजे नवरदेव नवरी जेव्हा येतील तर त्यांच्या स्वागताची तयारी करायची आहे. पण त्याआधी म्हटलं चला नवरदेव नवरीला भेटून येऊया, आशीर्वाद देऊयात, कारण आम्ही मोठे आहोत तर आशीर्वाद देणं जमतोच. म्हणून आम्ही नवरदेव नवरींची भेट घेतली, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि थोड्या वेळातच तिथं काही फोटो वगैरे क्लिक केले आणि तिथून निघालोत. घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि लागलोत कामाला. पण जे कामं होते ते आम्ही सर्वांनी वाटून घेतलेले होते, जेणेकरून जे काम आहे ते लवकर होईल. तर सर्वांकडे एक एक काम सोपवून दिलं आणि आता सर्वजण कामाला लागलेले आहेत. छोट्या मोठ्यांसहित सर्वजण कामं करत आहेत. सची सर्व कामांमध्ये लुडबुड करत होती आणि एक एक काम वेगवेगळ्यांचे कामं करत होती फक्त. शेवटी तिला सावरलं आणि आता आम्ही जे फुलांचं डेकोरेशन होतं ते करायला घेतलं. तर चला फायनली सर्वांनी कामं वाटून घेतल्याने आता आमचे लवकरच कामं झालेले आहेत आणि आम्हीसुद्धा आता परत छान प्रकारे तयारी वगैरे करून आलेलो आहोत. तर आम्ही तयारी केली, पण ज्या मेन म्हणजेच आमच्या आई वगैरे ज्या होत्या त्यांना त्यांच्या सुनीचं स्वागत करायचं होतं, तर त्यांनासुद्धा तयारी करावी लागेल. तर मग आम्ही त्यांना सर्वांना सजेस्ट केलं की चला तुम्हीसुद्धा तयारी करा, कारण त्याआधी साड्या वगैरेच घालणार होते, पण म्हटलं नको चला आज पातळ वगैरे घालायचं. तर ज्या आमच्या आजी वगैरे होत्या त्यांचे त्यांनी पातळ घेतले आणि सर्वांनी छान प्रकारे आता नऊवारी घातलेल्या आहेत. आणि हे बघा अशा प्रकारे आमचं डेकोरेशनसुद्धा आता पूर्ण प्रकारे तयार झालेलं आहे. डेकोरेशन करून आम्ही सर्वजण उभे आहोत, कारण डेकोरेशन नवरी येईपर्यंत तसंच राहायला पाहिजे. मुलांनासुद्धा आरडाओरड सुरू आहे. चला तर आता सर्व जे नवरीच्या स्वागताची म्हणजेच नववधूवरांच्या स्वागतांची तयारी होती ते पूर्णपणे झालेली आहेत. आणि हे बघा आमच्या आई मंडळी ज्या आहेत त्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. तर त्यांना आता नवरीची वाटच बघायचं काम आहे. तर मग काय वाट बघून बघून बोर होतोय, तर चला फोटो क्लिक करूयात. म्हणून आम्ही आता काही थोडेफार त्यांचे फोटो क्लिक केले. तोच बाहेर फटाक्यांचा आवाज आला आणि नवरदेव नवरींची एंट्री होत झाली. फटाके फोडून नववधूवरांचे स्वागत करण्यात आले आणि जे आमचे आई मंडळी होते ते सुद्धा आता बाहेर आलेले आहेत नववधूवरांचं औक्षण करण्यासाठी. तर सर्वांनी आधी नवरदेव नवरींचं औक्षण वगैरे केलं. तर ह्या चार जणी आहेत, म्हणजे मला दोन मोठी आहेत आणि त्यानंतर माझी मम्मी आणि काकू. तर अशा चारही जणांनी सर्वात आधी त्या दोघांचं औक्षण वगैरे केलं आणि त्यानंतर आता दोघं नवरदेव नवरी घरामध्ये येत असतात आणि घरामध्ये आल्यानंतरसुद्धा घरातला जो दरवाजा असतो तिथं बहिणींना अडवायचं असतं, म्हणजे बहीण जी असते ती नवरदेव नवरीला दोघांना अडवत असते. तर आम्ही सर्व बहिणी आता दोघा जणांना म्हणजे गणेश आणि वहिनींना अडवून बसलेलो आहोत.
भावाचं पाठांतर काऊन नाही घेतलं? इतके दिवस झाले आलेली आहेस हा?
मग तेच सांगू राहिले ना भाऊ, तुला शिकवलं आता सांग.
वेळेवर.
<laughs> आमच्या भावाला माहीत आहे, सांगते भाऊ आमचं.
हा, ही तुझी नाही नाही, तू सांग सांग. नाही.
अरे तू सांग पहिले, तू सांग, तू पहिले तू सांग, नंतर ती सांग. हा.
गावात पूजेचं नाव घेतो मी शिवबाचा मावळा.
वा वा वा, येत नाही म्हणते, किती छान.
चला या.
जोरात म्हण, ग- जोरात.
सोन्याचे मंगळसूत्र सोनारांनी घडवले, गणेशरायाचं नाव घ्यायला नणंदबाईंनी अडवले.
वाव, मस्त.
छान छान.
गणेश जवळ घे.
हा, त्या तुम्हाला ऐकू आलं का?
या मागच्या
आता ऐकू नाही, उघडलं.
हा, त्या ऐकू आलं का?
नाही ना.
अरे म्हण रे, नाव घे रे जोरात. आत्याला ऐकून आलं ना? आता नाही म्हणतो ना, ऐकून आलं.
मी सांगतो नाही तर तसं घे. सांगू का? सांगू का ना?
नाही नाही
तू घे ना.
चल तेच घे परत.
पंढरपुरात विठ्ठल सावळे पूजेचं नाव घेतो मी शिवबाजी मावळे.
छान छान छान.
Very good.
मग आता यायचंय का आतमध्ये? पैसे तर पाहिजे नाही, असं पैसे असं
चला पाड पाधारे पावती गणेशदा, पावती पावती पाच हजाराची.
पटकन पटकन. आम्ही तीन बहिणी त्या हिशोबाने देतो.
पावती फाड. अरे आम्हाला किती आम्हाला तिघ जण.
अय, अय, आम्ही दोघी आहोत रे. आम्ही दोघी आहेत. दोन आते बहिणी आहेत. अय, दोन आते बहिणी आहेत.
आणि एक मुंबईत आहे.
नववधूवरांना आतमध्ये येण्याच्या आधी नेक द्यायचा असतो, म्हणजेच भावाचा खिसा आम्ही बहिणी चांगल्याच प्रकारे खाली करतो. तेच आम्ही केलं. आम्ही सर्व बहिणींनी भावाचा चांगलाच खिसा खाली केला. सर्वांनी त्याच्याकडून पैसे घेतले आणि दोघांना आता घरामध्ये एंट्री आली. तर सर्वात आधी नवरी घरामध्ये येत असते. तर जे माप असतं तांदळाचं ते माप ओलांडून नवरीला घरामध्ये यायचं असतं. तर नवरींनी आधी सर्वात माप ओलांडलं, त्यानंतर कुंकवाचं जे ताट होतं त्यामध्ये पाय बुडवले आणि जे कुंकवाच्या पायाचे ठसे होते ते एका आम कपड्यावरती आम्ही घेऊन घेतले आणि त्यानंतर आता हातावरती त्यांच्या तांदूळ आणि कणकेचा दिवा देण्यात आला आणि हे सर्व घेऊन त्यांना चालत देवघराजवळ जायचं असतं, पण खाली पाय न ठेवता ताटामध्ये पाय ठेवत त्यांना देवघरापर्यंत जायचं असतं. देवघराजवळ पोहोचल्यानंतर देवांना नमस्कार वगैरे करण्यात येतो आणि जे त्यांच्या हातामध्ये तांदूळ आणि दिवा होता ते देवाजवळ ठेवण्यात आला. तर देवाजवळ दोघांनी नमस्कार केला. त्यानंतर वहिनीचे हाताचे सुद्धा ठसे आम्ही घेऊन घेतले. तर मस्त छान एका कपड्यावरती त्यांच्या हाताचे ठसे घेतले आणि आता त्यानंतर जे नवरदेव नवरी आहेत म्हणजेच गणेश आणि वहिनी, त्या दोघांना आईच्या मांडीवर बसवण्यात आलं. म्हणजेच आई आता सुनमुख बघतील. तर छान एका मोठ्याशा आरशामध्ये आईंनी सुनमुख बघितलं आणि त्यानंतर त्या म्हणजे ज्या वहिनी होत्या त्यांना दुधाचा वाटी देण्यात आली आणि त्या दुधाच्या गुडण्या एक तिथं उतरंडी होती त्या उतरंडीवर टाकण्यात आल्या. आणि ते झाल्यानंतर आता आम्ही आलेत घरामध्ये आणि इथं हे बघा छान असं पोस्टर होतं, ते वहिनींनी खोललं आणि हे बघा त्यामध्ये लिहिलेलं आहे सून नाही सून पावलांनी आम्ही लेक घरात आणली असं ते पोस्टर होतं. चला तर आता लग्नातील दुसऱ्या कार्यक्रमाकडे वळूयात.
दोन. ते गंगा घ्यायला तुम्ही घ्या.
कारण एका ठिकाणी जाऊन फक्त खाली.
लग्नातील हा जो कार्यक्रम आहे हा सर्वांना खूप आवडतो. यामध्ये खेळणं, जिंकणं, हारणं असं चालू असतं. तर जे नवरदेव नवरी असतात त्या दोघांना गंगाळामध्ये दुधाचं पाणी बनवण्यात येतं आणि त्यामध्ये अंगठी टाकण्यात येत असते आणि ती दोघांना शोधायची असते. सोबतच दुसरा खेळ असतो की तांदळामध्ये सुपारी लपवण्यात येते आणि दोघांपैकी जो जिंकेल तो घरावर राज्य करेल असं ठरवण्यात येतं. तर असे दोघं जे खेळ असतात ते लग्नामध्ये खेळण्यात येत असतात. खरं सांगायचं झालं तर कोणी पण जिंको, पण दोघांचा संसार आहे. दोघांनी जर समजूतदारपणाने आणि व्यवस्थितपणे दोघांना मान सन्मान देऊन जर निभवला तर खरंच खूपच छान असा दोघांचा संसार होत असतो. तर आशा आहे हे दोघंजणंसुद्धा समजूतदारपणाने त्यांचं जे नातं आहे ते निभवतील. चला तर आता सर्वात शेवटचं म्हणजे आता जेवणाला सुरुवात करायच्या आधी या दोघांना एकमेकांचं तोंड गोड करायचं असतं. त्यासाठी त्यांना करंजी आणि अनारसे वगैरे देण्यात येतात. तर दोघांनी अनारसे करंजी एकमेकांना भरवलं आणि त्यानंतर कुठं आता हे जे लग्नाचे कार्यक्रम आहे ते इथं संपले आणि आता सर्वजण आराम करतील. तर चला मंडळी, मी सुद्धा माझा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.